मध्ये निर्भया नावाच्या तरुणीवर बसमधून परत येत असताना झालेला सामूहिक बलात्कार, तसेच बावीस ऑगस्ट दोन हजार तेराला शक्ती मिल केस मुंबई येथे झालेला सामूहिक बलात्कार, तर सहा डिसेंबर दोन हजार एकोणवीसला तेलंगणामध्ये एका महिला डॉक्टरवर झालेला सामूहिक बलात्कार व क्रूर हत्या, तर सव्वीस नोव्हेंबर दोन हजार एकोणवीसला हैदराबादमध्ये वेटरनरी डॉक्टर प्रियंका रेड्डी यांच्यासोबत घडलेलं अमानवीय कृत्य, आणि आता वीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला बदलापूर येथील चार वर्षीय चिमुकलीवर झालेला अत्याचार. बालविवाह, हुंडाबळी, गर्भपात, लिंगभेद, ॲसिड अटॅक, सायबर हॅरासमेंट यासारख्या अनेक माणुसकीला काळीमा फासणाऱ्या घटना आपल्या देशामध्ये घडत आहेत, कदाचित घडतही राहतील. म्हणून तुमच्या, माझ्या आणि देशातील तमाम नागरिकाच्या मनाला भेडसावणारा गंभीर प्रश्न विषयाच्या रूपाने मी कोड क्रमांक आठ आपल्यासमोर विषय सादर करीत आहे, स्त्रियांना हवे संरक्षण. बघ्याची भूमिका घेऊन चालणार नाही, ठोस कार्यप्रणाली प्रत्येकाने निश्चित करावी लागणार आहे. कारण भूतकाळापासून ते वर्तमानापर्यंत आणि वर्तमानापासून भविष्यापर्यंत महिला सुरक्षेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून वाटतं की स्त्रियांना हवे संरक्षण. आज आपल्या देशामध्ये आतापर्यंत अल्पवयीन मुलींवर, तरुणींवर बलात्कार झाल्याच्या घटना घडल्या होत्या, परंतु बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पुण्यातील हिंजवडी सोसायटीमध्ये एका तेवीस वर्षाच्या तरुणाने एका पंच्याऐंशी वर्षाच्या आजींवर बलात्कार केल्याची घटना घडली. मग जन्माला आलेल्या चिमुकलीपासून ते म्हाताऱ्या आजीपर्यंत महिला सुरक्षित नाही हे आपल्याला दिसून येत आहे. आज इथली सरकार लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून स्त्रियांच्या खात्यावर पंधराशे रुपये जमा करू शकते, परंतु आज आपल्या देशामध्ये वर्षाला नॅशनल क्राईम ब्युरो यांच्या अहवालानुसार एकतीस हजारांपेक्षा जास्त बलात्काराच्या केसेस नोंदवल्या जातात. आज आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून पंच्याहत्तर वर्ष उलटून गेली तरी सुद्धा इथली स्त्री सुरक्षित नाही. मग मुलगी शिकली प्रगती झाली अशी मानसिकता असलेल्या देशामध्ये मुलगी शिक्षण घेऊन सुद्धा सुरक्षित नसलेलं जिवंत उदा-, उदाहरण म्हणजे कोलकाता येथील डॉक्टरवर झालेला सामूहिक बलात्कार व क्रूर हत्या, तर दुसऱ्या बाजूला ज्या शाळेमध्ये शिक्षण घेण्यासाठी पाठवलं जातं त्या ठिकाणी सुद्धा मुलगी सुरक्षित नसलेलं उदाहरण म्हणजे बदलापूर येथील चार वर्षीय चिमुकलीवर झालेला अत्याचार. म्हणून काही प्रश्न आपल्या डोळ्यासमोर उभे टाकतात की स्वराज्य स्थापनेची संकल्पना मांडणाऱ्या आणि स्वतःच्या मुलाला चांगले संस्कार देऊन राजा श्री छत्रपती घडवला त्या मासाहेब जिजाऊ पुन्हा जन्माला येतील का? अहिल्यादेवी होळकर, तारा राणी, झाशीची राणी लक्ष्मीबाई, रमाबाई आंबेडकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले ह्या स्त्रिया खरंच पुन्हा जन्माला येतील का? असा प्रश्न आपल्या डोळ्यासमोर उभा टाकलेला आहे. म्हणून तर वाटतं की स्त्रियांना हवे संरक्षण. आज आपल्या देशामध्ये प्रत्येक तासाला पन्नास पेक्षा जास्त एफ आय आर रजिस्ट्रेशन केल्या जातात. त्यामध्ये फक्त बलात्कारच नाही तर लैंगिक छळ, ॲसिड अटॅक, चेंजिंग रूम मध्ये कॅमेरा लावणे यासारख्या अनेक घटना समाविष्ट आहेत. पण प्रश्न जेव्हा स्त्रियांच्या संरक्षणाचा येतो तेव्हा मला वाटतं की तीन पातळ्यांवर याची विभागणी करता येईल. पहिल्या पातळीवर स्वतः आत्मसंरक्षणासाठी सिद्ध असावं, दुसऱ्या पातळीवर मुलगा मुलगी आणि तसेच मुलगी सून यात फरक करू नये, तिसऱ्या पातळीवर वाटा येतो तो प्रशासनाचा. यामध्ये अन्यायग्रस्त महिलांचे काउन्सिलिंग आणि दोषींना कठोर शिक्षा या बाबी होणे आवश्यकच आहे.
पण यावरूनही पुढे जाऊन मला सांगावंसं वाटतं की स्त्रियांनी सरकारच्या आशेवर न बसता स्वतःचं रक्षण कसं करता येईल याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. जर सरकारच्या आशेवर बसलं तर निर्भया, कोपर्डी, बँगलोर, बदलापूर, पुणे यासारख्या अनेक घटना घडत राहतील. म्हणून आज प्रत्येक स्त्रीनं जिजाऊ, तारा राणी, झाशीची राणी यांच्यासारखं स्वतःचं रक्षण कसं करता येईल याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. म्हणून माझ्या बहिणींसाठी मला दोन ओळी बोलाव्याशा वाटतात. छोडो मेहंदी खडक संभालो, खुद ही अपना चीर बचा लो, दूत बिचारे बैठे शकुनी, मस्तक सब बिक जाएंगे, सुनो द्रौपदी शस्त्र उठालो, अब गोविंद आएंगे. अशी संस्कृती आपल्या या भारत देशाची आहे. म्हणून कारण यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवताः, यत्रेतास्तु न पूज्यन्ते सर्वस्त्रा फलाक्रिया, अशी संस्कृती आपल्या या भारत देशाची आहे. म्हणून देशातील प्रत्येक पुरुषाला स्त्रियांचा आदर सन्मान करणं गरजेचं असतं. याचबरोबर स्त्रियांकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलण्याची गरज तर आहेच, पण स्त्रियांच्या रक्षणासाठी कडक कायदे व त्या कायद्याची अंमलबजावणी करणे सुद्धा गरजेचं आहे. असं केलं तर नक्कीच वर्तमानातील आणि भविष्यातील स्त्री सुरक्षित राहील. शेवटी एवढंच म्हणेल, देहात प्राण असेपर्यंत देवा कृपा तुझी असावी, देहात प्राण असेपर्यंत देवा कृपा तुझी असावी आणि परस्त्री डोळ्यासमोर येतात नजर शिवछत्रपतींची व्हावी, एवढाच माफक आशीर्वाद. मनपूर्वक धन्यवाद.